Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष, आज एकोणवीस मार्च. एकोणावीस मार्च रोजी झालेल्या घटना. सोळाशे चौऱ्याहत्तर शिवाजी महाराजांच्या सर्वात धाकट्या पत्नी काशीबाई यांचे निधन. अठराशे अठ्ठेचाळीस लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांच्या शतपत्रांपैकी पहिले पत्र मुंबईच्या प्रभाकर या वृत्तपत्रात प्रसिद्ध झाले. एकोणावीसशे एकतीस अमेरिकेतील नेवाडा राज्यात जुगाराला कायदेशीर मान्यता मिळाली. एकोणावीसशे बत्तीस सिडनी हार्बर ब्रिज सुरू झाला. दोन हजार तीन अमेरिकेचे अध्यक्ष जॉर्ज बुश यांनी इराक विरुद्ध युद्ध पुकारले. एकोणावीसशे सत्तावीस निराधारांच्या बहिणी या संस्थेची स्थापना झाली. एकोणावीस मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. अठराशे एकवीस ब्रिटिश लेखक, कवी, संशोधक, मुत्सद्दी आणि गुप्तहेर सर रिचर्ड बर्टन यांचा जन्म. अठराशे सत्त्याण्णव चित्रपट संगीतकार शंकर विष्णू तथा दादा चांदेकर यांचा जन्म. एकोणावीसशे छत्तीस स्विस अभिनेत्री उर्मुला ॲड्रेस यांचा जन्म. एकोणावीसशे अडोतीस बालनाट्य लेखिका आणि नामवंत चित्रपट दिग्दर्शिका सई परांजपे यांचा जन्म. एकोणावीसशे ब्याऐंशी फेसबुकचे सहसंस्थापक एडांडो सावेरिन यांचा जन्म. एकोणावीसशे वीस भारतीय पक्षीशास्त्रज्ञ आणि लेखक जफर फटहेली यांचा जन्म. एकोणावीस मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. अठराशे चौऱ्याऐंशी आद्य गणिती आधुनिक भास्कराचार्य केरुनाना लक्ष्मण छत्रे यांचे निधन. एकोणावीसशे अठ्याहत्तर भारतीय वकील आणि राजकारणी एम ए अय्यंगार यांचे निधन. दोन हजार दोन यष्टीरक्षक आणि फलंदाज नरेन तामणे यांचे निधन. दोन हजार आठ विज्ञान कथालेखक व संशोधक सर आर्थर सी कार्क यांचे निधन. एकोणावीसशे अठ्ठावीस महार वतन बिलमांडणी यांचे निधन. सोळाशे चौवेचाळीस शीख धर्माचे सहावे गुरु हरगोविंद यांचा जन्म. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. एकोणावीस मार्च इसवी सन सोळाशे सत्तर रोजी छत्रपती शिवरायांनी त्रिंबक भास्करांना पुरंदराचे किल्लेदार नेमले. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी व रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video, friends.